किल्ल्यानगर शहरातील ज्येष्ठ राजकीय नेते भानुदास कोतकर हे पुन्हा एकदा सक्रिय मे रोजीच्या न्यायालयानं त्यांच्यावर जिल्हा बंदी घातली होती मात्र आता जवळपास दहा वर्षांनंतर ही जिल्हा बंदी उठवण्यात आल्याने आता त्यांच्या पुनरागमनामुळे नगरच्या राजकारणात नवीन समीकरण तयार होण्याची चिन्ह दिसू लागली आहे अहिल्यानगर महानगरपालिकेच्या स्थापनेत भानुदास कोतकर यांचा मोठा वाटा होता तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्याशी असलेल्या कौटुंबिक संबंधाचा उपयोग करून त्यांनी नगरपालिकेचं महानगरपालिकेत रूपांतर घडवून आणलं आणि याच काळात त्यांचे चिरंजीव संदीप कोतकर यांनी महापौर पद भूषवलं होतं आणि त्यांच्या कारकिर्दीचं आजही कौतुक केलं जात आहे केडगाव हा कोतकरांचा बालेकिल्ला मानला जातो येथे कोतकर कुटुंबाने सातत्यानं निवडणुका जिंकल्यात मात्र नुकत्याच झालेल्या प्रभाग रचनेमुळे या भागात आता मोठे फेरबदल झाले असून आगामी निवडणुकीत कोतकरांची रणनीती काय असणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे राजकारणात कोतकर यांची ओळख काँग्रेस आणि थोरात गटाशी जवळीक असणारी राहिली आहे तर मागील लोकसभा निवडणुकीत त्यांनी सुजय विखे पाटील यांना पाठिंबा दिला होता मात्र आता अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते महायुतीला साथ देणार की महाविकास आघाडीला हे स्पष्ट झालेलं नाहीये त्यांच्या भूमिकेवर केडगावसह अहिल्यानगर शहरातील अनेक राजकीय गणित अवलंबून असणार आहेत